मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभरा पिकामध्ये आहोत. हरभरा पिकाची लागवड कशी केली पाहिजे किंवा पेरणी कशी झाली पाहिजे, पेरणीनंतर पहिल्या दिवसात काय काळजी घेतली पाहिजे हरभऱ्याची. आता भरपूर जणांना आपल्याला माहिती आहे की हरभऱ्याचे आपण कुठले वाण लावले पाहिजेत, कुठली लागवड कशी केली पाहिजे, कुठले खतं वापरले पाहिजे, याविषयी आपण सविस्तर अशी माहिती मागच्या व्हिडिओमध्ये दिली. हरभरा लागवड एकरी जास्तीत जास्त उत्पादन आपल्या हरभरा काढायचं असेल तर कुठले खतं वापरावे, कुठल्या वाणाची निवड केली म्हणजे कुठली जात आपण निवडली पाहिजे, कशी लागवड केली पाहिजे, कुठली पद्धत पेरणीची वापरावी, कुठले खतं वापरावे, याविषयी सविस्तर माहिती मागच्या आपण व्हिडिओमध्ये दिली. याच्या आधी आपण ती प्लेलिस्टमध्ये बघा, जर कोणाची हरभरा लागवड किंवा पेरणी करायची राहिली असेल तर. आता आता भरपूर शेतकऱ्याचं बैल आहे तर हरभरा पेरणी झालेली आहे. आता या आपल्या साधारण शेतकऱ्याची सुद्धा पेरणी झालेली आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याची पेरणी झाली, कुठलीही जात तुम्ही जरी वापरली किंवा त्यात जर आपण व्यवस्थित जर नियोजन केलं, लक्षात घ्या शेतकरी मित्र, पहिली स्टेज ही कुठल्याही पिकाची अत्यंत महत्त्वाची. आपल्याला चांगलं उत्पादन मिळवायचं असेल तर त्याला योग्य फवारणी जाणं गरजेचं आहे, योग्य असे पाण्याचं नियोजन. आता हरभरा पीक जर बघितलं, हरभरा पिकाला पाण्याचा भरपूर सेन्सिटिव्ह पीक आहे.